महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी राज्य शासनाकडून अनेक योजना राबविल्या जात असल्या तरी त्याची पुनर्निहाय आकडेवारी उपलब्ध होत नसल्याने दिव्यांगांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. अखेर 30 वर्षानंतर दिव्यांगांचे संरक्षण करण्याचा निर्णय दिव्यांग कल्याण विभागाने घेतला आहे. दिव्यांगांच्या प्रकारात वाढ झाल्याने दिव्यांगांची संख्याही निश्चित वाढेल असा अंदाज आहे. आशा, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवक सर्वेक्षण करणार आहेत. दिव्यांगाचे सर्वांगीण पुनर्वसन करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 31 जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण होणार आहे. राज्यभरात मोबाईल ॲपच्या माध्यमातून घरोघरी जाऊन दिव्यांगाची माहिती संकलित होणार असून सर्वेक्षणासाठी 2 महिन्याचा कालावधी दिला असून आवश्यकतेनुसार त्यात वाढ होईल. सर्वेक्षणातून दिव्यांगाची नेमकी संख्या स्पष्ट होऊ शकणार आहे. राज्यातील दिव्यांगांची संख्या 2011च्या जनगणनेनुसार 29,63,000 एवढी होती. राज्याच्या एकूण लोकसंख्येत दिव्यांगाचे प्रमाण 2.6% होते. जुन्या कायद्यात दिव्यांगांचे सततचे प्रकार होत आहेत. दिव्यांगांची व्यक्ती हक्क समंत नवीन कायद्यानुसार दिव्यांगांचे 21 प्रकार निश्चित केले आहेत. कायद्यानुसार दर 5 वर्षांनी सर्वेक्षण करण्याची तरतूद आहे. मात्र असे सर्वेक्षण अद्याप झालेले नाही. खरी आकडेवारी येणार आहे समोर. राज्यातील अकोला, परभणी, सातारा जिल्ह्यात सर्वेक्षण पूर्ण झाले आहे, तरी बीड, धुळे, ठाणे या जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण सुरू आहे. त्यामुळे आता उर्वरित जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण होणार आहे. राज्यातील दिव्यांगांची संख्या समोर येणार आहे.